शहर भाजपाला नेमका कोणाचा विकास करायचाय? देशात आणि राज्यात भारतीय जनता पार्टीची निर्विवाद सत्ता आहे. सातारा शहरात नगरपालिकेवर भाजपचे खासदार उदयनराजे भोसले यांच्या सातारा विकास आघाडीची सत्ता आहे, तर विरोधी नगर विकास आघाडीचे नेते सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे हेही भाजपचे आमदार आणि मंत्री आहेत. त्यातच आता दोघांचेही मनोमिलन झाले असल्यानं आगामी काळात पुन्हा या दोन नेत्यांनीच सत्ता सातारा पालिकेवर असेल हे निश्चितच झालेलं आहे. हे दोघेही भाजपचे नेते आहेत, पण शहर भाजपमधून वेगळ्याच हालचाली सुरू असल्याची चर्चा जोर धरू लागली आहे. भाजपचे काही पदाधिकारी आपणच पक्षाचे मालक आहोत अशा आविर्भावात वावरत आहेत. मागील काही काळाचा इतिहास तर खूप विचित्र होता. उदयनराजेंसारख्या मातब्बर नेत्याला खासदारकीचं तिकीट मिळू नये किंवा शिवेंद्रराजेंना मंत्रिपद मिळू नये यासाठी भाजपमधीलच नामांकित झारीतील शुक्राचार्यांनी पडद्याआडून प्रयत्न केले होते. हे काही लपून राहिलेलं नाही. आता हे झारीतील शुक्राचार्यांनी कोण आहेत आणि हे पक्षवाढीसाठी अशी दुष्कृत्य करत होते की स्वतःचा विकास साधण्यासाठी अशी कृष्णकृत्य करत होते याचा उलगडा अद्यापही झालेला नाहीये. भाजप सदस्य निंदणी अभियानामध्ये तर भलताच प्रकार पाहायला मिळाला. सातारा शहरात होणाऱ्या सदस्य नोंदणीचं श्रेय आपल्यालाच मिळालं पाहिजे आणि आपल्यापेक्षा दुसरा कुणीही पदाधिकारी कार्यकर्ता मोठा झाला नाही पाहिजे या उद्देशानं काहींनी दुसऱ्या पदाधिकाऱ्यांनी घेतलेल्या सदस्य नोंदणी अभियानाला जायचं नाही असं फरमान इतर पदाधिकारी व कार्यकर्त्यांना बजावल्याचीही चर्चा मध्यंतरी रंगली होती. सातारा नगरपालिकेची निवडणूक कधीही जाहीर होऊ शकते. खासदार उदयनराजे आणि नामदार शिवेंद्रसिंहराजे यांचं कायम वर्चस्व राहिलेल्या सातारा पालिकेत भाजपनं चंचू प्रवेश मिळवलाय. असे असलं तरी सध्याचं चित्र वेगळं आहे. दोन्ही नेते भाजपचे असल्यानं झारीतील शुक्राचार्यांची गोचीत झाली आहे. आपले महत्त्व कमी होईल किंवा झालंच आहे अशी भावना या झारीतील शुक्राचार्यांची झाल्यानं त्यांनी आतापासूनच नगरपालिकेसाठी फिल्डिंग लावण्यास सुरुवात केल्याचं बोललं जात आहे. या नतद्रष्टांना जिल्हा भाजपमधील काही पदाधिकाऱ्यांचे बळ मिळत असल्यानेच यांचे धैर्य वाढल्याचं भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. दोन्ही राजे आता एक झाले आहेत, त्यामुळे या दोनच्या हातात पालिकेची सत्ता जाणार, आपल्याला काहीच मिळणार नाही, त्यामुळे तुम्ही पालिकेची निवडणूक लढण्याची तयारी ठेवा अशा सूचना शुक्राचार्य आपल्या घनिष्ठ पदाधिकारी व कार्यकर्त्यांना देत असल्याचं बोललं जात आहे. सातारा शहरच नव्हे तर जिल्ह्यात भाजप नंबर एकच पक्ष झाला असताना पक्ष आणखी बळकट करण्याऐवजी हे शुक्राचार्य कोणाचा विकास साधण्यासाठी हे उद्योग करत आहेत असा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. अशा स्वार्थी, मतलबी आणि कारस्थानी पदाधिकाऱ्यांना खड्यासारखं दूर करून पक्षाचं नुकसान टाळण्यासाठी दोन्ही नेत्यांनी लक्ष घालावे अशी इच्छा निष्ठावंत पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमधून व्यक्त होऊ लागली आहे.